एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत प्रस्तावित रेल्वे ब्रिजच्या बांधकामानिमित्त आता हा जो आपला ब्रिज पाडण्यात येणार आहे त्यानंतर जे डायव्हर्जन्स सोलापूरवासियांना घ्यायचे आहेत त्याबद्दल ऑलरेडी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे पोलीस आयुक्तालयाकडून यामध्ये दोन्ही जे रोड आहेत म्हणजे इकडे मोदी चौकीकडे जाणारा रोड असो किंवा इकडून चोपन्न मीटर कडून येणारा जो रस्ता असो या दोन्ही रस्त्याची पाहणी आम्ही केली ही पाहणी प्रामुख्याने ट्रॅफिक आणि लॉ एन्ड ऑर्डर या दोन्ही अनुषंगाने आम्ही केलेली आहे ट्रॅफिकसाठी एसीपी ट्रॅफिक आमच्या सोबत होते आणि त्यानंतर लॉ एड ऑर्डरच्या हिशोबानी इथे काही इशू होऊ शकतात का, का यासाठी आम्ही त्याची पाहणी केली रात्रीच्या वेळी काही ठिकाणी पथदिवे कि नाहीयेत किंवा काही ठिकाणी सीसीटीव्हीची आवश्यकता वाटते त्या संदर्भात किंवा काही ठिकाणी काही अतिक्रमण आहेत पिकात काढणं गरजेचं आहे त्या संदर्भात आम्ही ऑलरेडी माननीय अं महापालिका आयुक्तांना पत्र व्यवहार केलेला आहे या येत्या एक दोन दिवसात त्यांच्याकडून त्या कामांची पूर्तता होईल अशी अपेक्षा आहे आणि त्याचबरोबर या दोन्ही रस्त्यांची सवय लागेपर्यंत सोलापूरवासीयांना थोडस त्रासाला सामोरं जावं लागणार आहे थोड्याशा गैरसोयीला सामोरं जावं लागणार आहे आणि या सर्व गोष्टींची सवय लागेपर्यंत आम्हालाही थोडासा बंदोबस्त इकडे वाढवावा लागणार आहे त्या अनुषंगाने मी आज या रोडची पाहणी केलेली आहे